शब्दात नामात उरात विठ्ठल, ध्यानात मनात प्रेमात विठ्ठल, गाण्यात अनटाळ घोषात विठ्ठल, सुखाचा डोंगर माझा तो विठ्ठल, माऊली म्हणतो आम्ही असा तो विठ्ठल, आईच्या मुखातून बोलतो विठ्ठल, जगाचा पोशिंदा रखुमाईचा विठ्ठल, मातीत पाऊस नाचतो विठ्ठल, काटेरी वाटेत मुलायम चिखल, संतांच्या भेटीला आतुर विठ्ठल, चंद्रभागे वाळवंटी विटेवरी 28 युगे वाट भक्तांची पाहतो या विठ्ठल.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. तुका म्हणे जाय एक वेळ पंढरी, दास म्या राया तुझ्या दारी, देहभान विसरून आलो तुझ्या दारी. वारी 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 जन्म मरणाची वारी, बाप आमचा विठो आम्ही लेकर त्याची सारी.
बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी.